अंगणवाडी सेविकानंतर आशा आणि गटप्रवर्तक बेमुदत संपावर आहेत. गेल्या 4 डिसेंबरपासून महाराष्ट्रभरातील अंगणवाडी सेविका बेमुदत संपावर गेल्यानं अंगणवाडी बालकांच्या पोषण आहाराचा प्रश्न हा ऐरणीवर आलाय. या उपोषणादरम्यान शासनाकडून वेळोवेळी आलेल्या जाचक नोटिसांमुळे अंगणवाडी सेविकांची मनस्थिती बिघडली आहे. काही अंगणवाडी सेविकांना या कारणांमुळे रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलंय. अतिशय बिकट परिस्थिती असलेल्या अंगणवाडी सेविकांना आपल्या कुटुंबात उदरनिर्वाह कसा करायचा आणि ही तुटपुंजी मानधनाची नोकरी कशी सांभाळायची असा प्रश्न पडलाय. अंगणवाडी सेविका या समाजातील फार लहान घटक असल्यानं आणि गेल्या कित्येक वर्षांपासून तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या आशा सेविकांवर शासनाकडून जाचक निर्बंध लागत असल्यानं अंगणवाडी सेविकांचं मानसिक संतुलन बिघडलंय. तर आज आशा कार्यकर्ते आणि गटप्रवर्तक यांनी देखील बेमुदत संप पुकारल्यानं तालुक्यातील अतितीव्र कुपोषित बालक यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. खेड्यापाड्यात अतिदुर्गम भागात अगदी तुटपुंज्या मानधनावर आरोग्य सेवा पुरवणाऱ्या आशा कार्यकर्त्या आणि गटप्रवर्तक बेमुदत संपावर गेल्यानं अतिदुर्गम भागातील आरोग्य सेवा देखील बारगळणार आहे. अंगणवाडी सेविका संस्थेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा तसंच आशा कार्यकर्त्या आणि गटप्रवर्तक संघटनेच्या अर्पणा पानसरे यांनी याबाबत पुढाकार घेऊन शासनाकडे त्यांच्या मागण्यांची मागणी केली आहे. अनेक पत्रकार संघटना, राजकीय पक्ष तसंच सामाजिक संघटनांनी या बेमुदत उपोषणाला पाठिंबा दिला असून शासनानं या घटकाला योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी पुढे येते.
नाण्याच्या आता घ्या.
नाण्याच्या दोन बाजू असतात, एक ICDS आणि एक आरोग्य. जर आरोग्य आणि आहार सेवा म्हणजे अंगणवाडीची सेवा जर बालकाला मिळाली नाही तर कुपोषणामध्ये अजून दुपटीनं काय तर तिपटीनं वाढ होईल, जास्त पटीनं वाढ होईल. त्याच्यामुळे कुपोषणाला आळा हा बसणार नाही. म्हणून शासनाने आमच्या मागण्यांचा जास्तीत जास्त सकारात्मक विचार करावा, आम्हाला गटप्रवर्तकांना शासन सेवेमध्ये समायोजन करावं आणि आमच्या जे वाढ पगारांची आशाताई आणि आमच्या वाढ पगारांची जी मंजुरी दिली त्याचा GR लवकरात लवकर निघावा ही आमची अपेक्षा आहे आणि तोपर्यंत आमचा संप माघार घेतला जाणार नाही.
तर गेल्या 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकांचा जो राज्यव्यापी संप आहे तो बेमुदत तुमचं उपोषण सुरू आहे. यामध्ये अनेक शासनाच्या जाचक अटी आहेत. या अटीमध्ये तुम्हाला काही त्रास झाला असेल किंवा काही तुम्हाला काही कुठल्या कुठल्या अडचणी असतील तर तुम्ही काही सांगाल का?
नमस्कार. मी शहापूरमध्ये अंगणवाडी सेविका आहे आणि मी कॅन्सरग्रस्त आहे. गेले 12 वर्ष मी कॅन्सरग्रस्त आहे. माझं 2011मध्ये कॅन्सरचं ऑपरेशन झालेलं आहे आणि माझ्या मिस्टरांचं सुद्धा एन्जिओप्लास्टी 2 वेळा झालेली आहे, त्यामुळे ते पण घरीच असतात. आणि जेव्हा आम्ही 4 तारखेपासून आम्ही संप सुरू केला आहे, आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही संप सुरू केला आहे.
परंतु आम्हाला म्हणजे शासनाकडून एकसारखं वेळ आलं का तुम्ही कामावरती रुजू व्हा परत, का अंगणवाडीच्या चाव्या आम्हाला द्या, THR उतरून घ्या, असे वेळोवेळी त्यांचं सांगण्यात आलं. परंतु आम्ही हा संप आम्ही आमच्या मागण्यांसाठी केलेला आहे. ह्या संपामुळे आमचं पूर्ण कौटुंबिक जीवन विस्कळीत झालेलं आहे. आज मला एवढं टेन्शन आलं आहे, माझा हा आजारामुळे मी खूप आधीच याच्यात असते, खूप टेन्शनमध्ये असते.
ताई, मला असं समजलंय का बऱ्याचशा अंगणवाडी सेविका मानसिक संतुलन बिघडल्यामुळे काही ठिकाणी ॲडमिट आहेत किंवा काही सरकारी दवाखान्यामध्ये, कुठल्या खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, याबद्दल काय सांगाल आपण?
मला पण त्या गोष्टीचा खूप त्रास झाला. मला वाटलं की सर्व बऱ्याचशा महिलांना नोटीस आलेली आहे, मला नोटीस येईल ह्या ह्याच्याने मला पण खूप त्रास झाला. मला बीपीची एक वेळची गोळी चालू होती, पण ह्या मानसिक त्रासामुळे मला आता 2 वेळची गोळी चालू झाली. आणि मी एवढी हे झाली की मला काल खूप तब्येत माझी जास्त झाली होती तब्येत, त्यामुळे मला ॲडमिट करावं लागलं दवाखान्यामध्ये. काल मी ॲडमिट होती, आजच मला सोडलं तिथून. पण मला खूप त्रास होतो या गोष्टीचा.
Manohar Patole, Star Maharashtra News, Thane. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.